नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटणाची रेसिपी पाहणार आहोत आणि तीही फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी तयार होणार आहे. संडे वगैरे स्पेशल असला का आपल्याला mutton खावं असं वाटतं, पण त्याला भरपूर टाईम लागतो शिजायला, म्हणून आपण शक्यतो टाळतो. पण अगदी झटपट आणि तर्रीदार आणि मस्त असं झणझणीत mutton आगरी पद्धतीचं मी दाखवणार आहे आणि पटकन होणार आहे आपली रेसिपी. तर हे पहा, मी इथे अर्धा किलो mutton घेतलेलं आहे, ते व्यवस्थित कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. तर चला तर पटकन आपण आपलं mutton तर हे पहा मैत्रिणींनो, आता तुम्ही बोलणार असं mutton 10 ते 15 मिनिटात कसं होऊ शकतो, कसं पॉसिबल आहे. तर आपण ते कुकरमध्ये बनवणार आहोत आणि कसं बनवणार आहोत ते मी दाखवणार आहे. अगदी पटकन होणार आहे. आता इथे मी कुकर घेतलं आहे, त्यात मी तेल घातलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला आपले खडे मसाले घालायचे आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, मी तमालपत्र घेतलं आहे, चक्रीफूल घेतलं आहे, 2 इलायची, 5-6 मिरी, 5-6 लवंग आणि दालचिनी घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला तेलात घालायचं आहे आणि थोडंसं तेलावरती परतवायचं आहे. आता आपले खडे मसाले थोडेसे परतून झाले का आपण ह्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. हा मीडियम कांदा घेतलेला आहे मी आणि कांदा सुद्धा आपल्याला गुलाबी रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा पण छान गुलाबी रंगावरती परतत आलेला आहे. तर आता आम्ही आगरी लोकांमध्ये आमचं हे असं अख्खं लसूण टाकतात, तर मी ते छोटे छोटे 4 लसूण घेतले, ते सुद्धा आता याच्यात घालणार आहे. आणि हे लसूण शिजल्यावरती ना खूप भारी चव लागते. जे कोणी आपली लहान मुलं वगैरे काही mutton वगैरे खात नाही तर या लसणासोबत सुद्धा जेवू शकतात, खूप छान टेस्ट येते. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. ह्यात मी जरा लसणाचं प्रमाण जास्त घेतलंय. आता ते सुद्धा व्यवस्थित परतूया आपण. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे जेणेकरून आलं लसूण आहे त्याचा जो कच्चेपणा निघून जाईल. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि आलं लसूण सुद्धा व्यवस्थित परतून झालंय. आता आपण यात हळद घालणार आहोत. त्यानंतर मी आगरी कोळी मसाला घालते, तुम्ही तुमचा कोणताही घरगुती मसाला घालू शकता. आता आपला मसाला व्यवस्थित आपण ह्याच्यात परतून घेऊया. तर मसाला मस्त आपला तुम्ही पाहू शकता, मस्त रंग सुद्धा आलेला आहे, परतून झालाय. आणि आता ह्यातच आपण खोबरं आणि कांद्याचं वाटण घालणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी खोबरं आणि कांदा गॅसवरती भाजून घेतलंय आणि पाणी न घालता त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता हे सुद्धा आपल्याला यातच घालायचं आहे.
तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. आता हे सुद्धा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे सुद्धा 1 ते 2 मिनिटं आपण असंच परतून घेणार आहोत. आता आपलं वाटण सुद्धा मस्तपैकी परतून झालंय. आता आपण आपलं mutton घालूया यात. आणि आता लगेच आपल्याला पाणी नाही घालायचंय, व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून जो काय आपण मसाला बनवलाय त्याचा स्वाद व्यवस्थित मटणामध्ये उतरून जाईल. तर व्यवस्थित घाटून घेऊया हे सर्व. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता माझी गॅसची फ्लेम ही स्लोच आहे. आता याच्यावरती ना मी 1 ते 2 मिनिटं झाकण देऊन ठेवणार आहे, म्हणजे जो काही स्वाद आहे मसाले वाटणांचा तो व्यवस्थित मटणामध्ये मिक्स होऊन जाईल. तर 1 ते 2 मिनिटं आपण थोडं थांबूया. चला तर 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्यात काय करायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे गरम पाणी घातल्यामुळे काय होणार आहे, आपलं mutton आहे ना हे व्यवस्थित शिजलं जाईल आणि पटकन शिजेल, असं आकसल्यासारखं होणार नाही. तर आता मी गॅसची फ्लेम फास्ट करते आणि गरम पाणी घालूया आपण यात. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ग्रेव्ही ठेवू शकता. मिक्स करूया. हे पहा, आता इथे मी बटाटा घालणार आहे आणि तो मी सालांसकट घेतलेला आहे. तर यातला बटाटा खूप छान लागतो मटणामधला. आणि आता याच्यात आपण मीठ टाकलं नव्हतं, तर आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहिलं असेल किती पटकन होणार आहे. आता आपण याचं झाकण लावून घेऊया आणि याच्या आपण 3 ते 4 शिट्या काढून घ्यायचं. आता डिपेंड आहे ते मटणावरती, mutton कसं आहे आपलं. तर मी तरी 3 शिट्या काढून घेणार आहे. आता 3 शिट्या व्हायच्या आपण वाट पाहूया. चला तर आपल्या मस्त शिट्या झालेल्या आहेत 3. आपण आता कुकर खोलून पाहूया. वा, तुम्ही पाहू शकताय सुरेख झालेला आहे. पहा, आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया आणि कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, पण तुम्ही घाला, खूप छान चव येते. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता आपलं mutton वगैरे शिजलेलं आहे परफेक्ट असं आणि अगदी 10 ते 15 मिनिटात फक्त आपली तयारी रेडी असली तर 10 ते 15 मिनिटात हा mutton होऊन जातो. तर रसासुद्धा पाहू शकता किती छान झालेला आहे. तर गरमागरम आपलं मस्तपैकी अर्धा किलोच्या प्रमाणात mutton तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.